हॅलो, नमस्कार. मी माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज होता श्रावणातला शनिवार आणि आज होता शनी प्रदोष. तर आम्ही सर्वजण मिळून ठरवलेलं होतं की आजच्या दिवशी आम्ही भीमाशंकरला जायचं. श्रावण महिना म्हटलं की आपल्याला महादेवाची ही ओढ लागलेलीच असते. विशेष करून मला खूप जास्त ओढ लागते. तर मग मी श्रावणामध्ये हा प्लॅन केला की आज आपण महादेवाचं जाऊन दर्शन घ्यायचं. तर त्यासाठी आम्ही बाय रोड निघालेलो होतो कारनी. या ठिकाणी आम्ही थांबून थोडंसं जेवण केलेलं आहे. दुपारचे आम्हाला एक ते दीड वाजला होता आम्हाला इथे अर्ध्या रस्त्यापर्यंत पोचायला. आम्ही नंतर हायवेच्या रस्त्याने भीमाशंकरला जाण्यासाठी निघालो. तर भीमाशंकरला जाताना तुम्ही एक नक्की काळजी घ्या की तिथे घाटाघाटाचे रस्ते असल्याने तुमच्याजवळ जर का तुम्हाला मळमळीचा त्रास होत असेल तर तुम्ही तुमच्याजवळ काही मेडिसिन देखील नक्की बाळगा. आणि पावसाळा म्हटलं की आपल्याला भीमाशंकरची ओढ ही लागणारच, कारण त्या ठिकाणी वेदर, त्या ठिकाणचं वातावरण, त्या ठिकाणी आजूबाजूला दिसणारी पहाडी, आजूबाजूचं जंगल हे अत्यंत रमणीय आपल्याला भासतं ज्या ठिकाणी ज्यावेळेस आपण पावसाळ्यामध्ये या ठिकाणी व्हिजिट देतो. तर तुम्ही देखील इथे जर का व्हिजिट देणार असाल तर काही काही गोष्टी माझ्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला पाहायला मिळतील. तर श्रावण असल्यामुळे मंदिरामध्ये अर्थातच गर्दी असणार हा आम्ही विचार करूनच यानुसारच आम्ही दर्शनासाठी निघालो होतो. तर तुम्ही भीमाशंकरमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला एंट्री पास घ्यावा लागतो, जो की आहे पन्नास रुपयाचा. तर एंट्री पास याच्यासाठी भीमाशंकर अभयारण्यामध्ये आपण एंट्री करतो त्यासाठी हा पास आपल्याला इथे घ्यावा लागतो. तर पार्किंगच्या ठिकाणी भरपूर रश होती. श्रावण महिना होता, पावसाळा सुरू होता, म्हणून खूप जास्त तुम्हाला रश इथे पाहायला मिळेल. तुम्ही जर का व्हिजिट करणार असाल तर त्या ठिकाणी जाताना तुम्हाला काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील की इथे पार्किंग नंबर चार, पार्किंग नंबर तीन, पार्किंग नंबर दोन आणि एक अशा प्रकारच्या पार्किंग्स आहेत. तर तुम्हाला जी पार्किंग मिळेल त्या ठिकाणी पार्किंगला जाऊन तिथे देखील तुम्हाला पन्नास रुपये द्यायचे आहे. आणि त्या ठिकाणाहून आपल्याला हे लोक लाल महामंडळाच्या गाडीमध्ये बसवतात आणि तिथून आपल्याला मंदिरापर्यंत जाण्यासाठी सांगतात. थोडक्यात काय, तर इथे देखील आपल्याला पैसे द्यावे लागतात. पण आमच्यासोबत जे आमचे पार्टनर आलेले होते, माझ्या मिस्टरांचे फ्रेंड होते, तर त्यांच्याकडे मंत्रालयाचं पास असल्यामुळे आम्हाला गाडी डायरेक्ट त्यांनी आतमध्ये मंदिरापर्यंत नेण्यासाठी परवानगी दिली होती. तर आतमध्ये गेल्यावर तुम्हाला एका साईडला बसस्टँड पाहायला मिळेल. त्या बसस्टँडमध्ये ह्या ज्या महामंडळा मंडळाच्या गाड्या आहेत त्या तिथे येतात आणि तिथे आपल्याला सोडतात. तर तिथून मंदिर अत्यंत खूप जवळ आहे. तर तिथे पार्किंगचा एरिया देखील आहे, ज्या ठिकाणी आम्ही स्वतः पार्किंग केलेली होती. तर हा आहे मंदिराच्या एकदम जवळचा पार्किंगचा एरिया. तर तुम्ही घाटाने वरती गेल्यानंतर मंदिर हे खालच्या साईडला आहे. आता थोडासा अंधार झाला होता, म्हणजे थोडंसं धुकं ढगं आम्हाला इथे दिसत होती, म्हणून मंदिरचं शिखर एक्झॅक्ट नाही दिसलं. आणि श्रावण महिना सुरू असल्यामुळे मंदिराच्या अवतीभोवती पंडाल देखील टाकलेलं होतं की जे भक्त लोक येतात त्यांच्यासाठी तिथे थोडीफार सोय के करण्यात आलेली होती. जागोजागी रेनकोट विकणारे लोक तुम्हाला दिसून येतील, जागोजागी फुलं किंवा देवासाठी जे साहित्य आहे ते तुम्हाला पाहण्यात येतील. मंदिराच्या एंट्रीच्या कमानीच्या समोर तुम्हाला चप्पल स्टँड देखील पाहायला मिळेल. तर चप्पल स्टँड इथेच नसून आतमध्ये दोन तीन ठिकाणी चप्पल स्टँड आहे. तर लहान मुलं होती आमच्यासोबत, तर आम्ही त्यांची चप्पल त्यांच्यासोबतच ठेवली आणि समोरच्या दिशेने गेल्यानंतर आम्हाला ज्या ठिकाणी चप्पल स्टँड अवेलेबल मिळालं त्या ठिकाणी आम्ही मुलांची चप्पल इथे ठेवण्यात आली. तर इथे तुम्हाला ला लेफ्ट साईडला जी लाईन पाहायला मिळेल ती लाईन होती धर्मदर्शनासाठी. खूप जास्त गर्दी होती. दुपारी एकला आलेले दर्शनासाठी लोकांनी आम्हाला सांगितलं की तुमच्यासोबत लहान मुलं आहेत, तर आमचं अजूनही दर्शन झालेलं झालेलं नाही आहे, तर तुम्ही देखील जर का तुम्हाला वेळ असेल, तुम्हाला स्टे करायचा असेल तर तुम्ही धर्मदर्शनाच्या लाईनीमध्ये थांबा, नाहीतर तुम्ही मुखदर्शन घ्या. तर आम्ही असा विचार केलेला की आम्ही मुखदर्शन घेऊन निघू. तर मुखदर्शनासाठी एक कॉमन एरिया होता, त्या एरियातून आम्ही आतमध्ये सरळ गेलो आणि जी लेफ्ट साईडला तुम्हाला लाईन दिसून येते ती धर्मदर्शनासाठी आहे, त्याच्यासाठी खूप वेळ लागणार होता. पण मुखदर्शन आमचं ज्या वेळेस झालं त्यावेळेस आरती आम्हाला मिळाली. मुखदर्शनासाठी अशी सेपरेट अशी लाईन तुम्हाला नाही बघण्यात येईल आणि तिथे पासेस देखील अवेलेबल असतात, पाचशे रुपयाचे पासेस किंवा हजार रुपयाचे पासेस, पण त्यावेळेस त्या ठिकाणी ते पासेस अवेलेबल नव्हते. तर तुम्ही देखील जाणार असाल तर असा वेळ आणि असा टाईम बघून जा की तुम्हाला जर का तिथे स्टे करायचं असेल, पॉसिबल होत असेल तर स्टे करा. तर ही होती मुखदर्शनाची लाईन. आम्ही इथून आतमध्ये आलो आणि मुखदर्शनासाठी त्यांनी एक छोटंसं फाटक ठेवलेलं होतं, ज्या ठिकाणाहून आपल्याला महादेवाचं दर्शन होत होतं. पण दर्शन म्हणण्यापेक्षा आपल्याला एक तिथे टी व्ही लावलेला आहे, त्या टी व्हीवर महादेवाचा शृंगार, महादेवाची आरती, आतमध्ये जे काही सुरू आहे ते पाहायला मिळत होतं. आणि त्याच्याच एक बाहेरच्या साईडला महादेवाची एक प्रतिमा त्यांनी ठेवली होती. जे लोक मुखदर्शनासाठी इथे आलेले आहेत त्यांनी तिथे देखील दर्शन घेऊन किंवा माथा टेकून घरी जाऊ शकतात. अशा प्रकारे ही मूर्ती तिथे ठेवलेली होती. आणि या गेटच्या, या फाटकाच्या आतून तुम्हाला दिसत असेल तर इथे महादेवाचा शृंगार आणि आरती सुरू होती. हेच होतं महादेवाचं मुखदर्शन. तर हे असं पंडाल टाकलं गेलेलं होतं. थोडा पाऊस होता, श्रावण होता म्हणून खूप जास्त गर्दी होती. मुलं होती आमच्यासोबत म्हणून थोडीशी चिडचिड होती होती मुलांची. पण एक आम्हाला समाधान वाटलं की श्रावणाच्या दिवशी, शनिप्रदोषाच्या दिवशी आमचं या ठिकाणी येऊन दर्शन झालेलं होतं. तर इथून राईट साईडला तुम्ही बघू शकता, बाहेरच्या साईडला एक शिवलिंगाची पिंड आहे, ज्या ठिकाणी आम्ही आमचा प्रसाद दाखवून आमचा प्रसाद घेतलेला होता. तर लोकांनी त्या ठिकाणी देखील माथा टेकून आपलं दर्शन घेतलेलं आहे. तर इथून आम्ही बाहेर निघालो होतो. बाहेर आल्यानंतर अर्थातच पाऊस होता म्हणून सगळ्यांना इच्छा झाली चहा पिण्याची. तर या ठिकाणी खूप सारे स्टॉल्स तुम्हाला पाहायला मिळतील.
शॉपिंगचे असतील, छोट्या छोट्या खेळण्याच्या असतील, खाण्याच्या असतील, गरम वडापाव, चहा या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. तर हा होता माझा श्रावण स्पेशल, शनिप्रदोष स्पेशल भीमाशंकरचा ट्रॅव्हलिंग व्लॉग. कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.